मूलांक एक पासून.
शुअर. एक, दहा, एकोणीस किंवा अठ्ठावीसला जर तुम्ही जन्मले आहेत किंवा तुम्ही लिओ आहे. आता आम्ही बघतोय वेस्टर्न ॲस्ट्रोलॉजी म्हणजे sun signs.
हं.
So this is the most important year, most important people. Bill Gates, Dhirubhai Ambani, Mukesh Ambani, Ratan Tata, Nita Ambani हे सगळे लोक नंबर वन कसं असू शकतात? लता मंगेशकर. आता येणार आहे रणबीर कपूरची film Ramayan. Look out for Ranbir Kapoor, कारण ते पण आहे नंबर वन.
रूल करणारे.
त्यांचं बर्थडे आहे अठ्ठावीस सप्टेंबर, सेम लाईक लता मंगेशकरची.
हं.
तर त्यांचं हे वर्ष सुरू होणार आहे आणि मोठी पिक्चर रामायण येणार आहे. So that is going to be good. So तुम्ही लोक नंबर वन, जर तुम्ही रणबीर कपूर नाही आहोत तरी पण तुमच्यासाठी हे वर्ष चांगलं जाणार. So work little harder, wake up early. एक ह्यांचं खूप प्रॉब्लेमॅटिक एरिया आहे स्लीप.
हं.
झोपतात खूप जास्त, लवकर सकाळी उठत नाही. ह्या वर्षी तुमचे सगळे कामं होणार, वेदर it is your लग्न, whether it is your finance, नोकरी. मोस्ट नंबर वन्स त्यांना बिझनेस करायला आवडतो. सो जर तुम्ही पण ते आहोत तर wake up, this is your wake up call. Business तुम्ही करू शकता आहोत, ते लेवलवर तुम्ही पोचू शकता आहोत. सकाळी लवकर उठा, आपले नावाची बदल करून घ्या, स्पेलिंगमध्ये गडबड असेल तर. वेअर your lucky colours जे आहे yellow, orange, gold, blue.
हं.
Blue सगळ्यांसाठी आहे because हे आसमान ब्लू आहे.
हं.
सो ब्लू अम्ब्रेला आम्ही ह्याला म्हणतो, ते सगळ्यांसाठी आहे. तुमचं कास्ट काही असू द्या, तुमचं नंबर काही असू द्या. सो ब्लू सगळ्यांसाठी आहे. रुबी आणि माणिक हे लोकांना घालायला पाहिजे, which is very lucky for them.
हं.
यांचे लकी नंबर्स असतात वन, टू, सिक्स, सेवन.
हं.
ह्या डेट्सवर आपले मोठे काम त्या लोकांनी केलं पाहिजे, इन्क्लुडिंग लग्न.
अच्छा.
वन, टू, सेवन यांच्यासाठी मॅरेज पार्टनर चांगले आहेत. आता ज्या लोकांचं रॉंग मॅरेज पार्टनर बरोबर लग्न झालेलं आहे ते जाऊन डिवोर्स घेऊ नका. बाकी ज्यांचं लग्न झालेलं नाही आहे ते चूज करा. One, two, seven would be best for you.